अर्थसंकल्पातून पगारदारांना मोठा दिलासा. पगारदारांचे बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त. इतर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावा लागणार. सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करणारा अर्थसंकल्प, पंतप्रधान मोदींकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. टीव्ही, मोबाईल, कॅन्सरवरील औषधं, इलेक्ट्रिक कार स्वस्त. एलईडी, एलसीडी टीव्ही, चामड्याच्या वस्तू स्वस्त. तेलबिया आणि भरडधान्य उत्पादन वाढीसाठी सहा वर्षांची योजना घोषित. केंद्रीय अर्थसंकल्पात मोदी सरकारची घोषणा. दोन हजार पंचवीस मध्ये चाळीस हजार नागरिकांच्या घराचं स्वप्न पूर्ण करणार, मोदी सरकारचा मोठा दिलासा. किसान क्रेडिट कार्डची कर्ज मर्यादा तीन लाखांवरून पाच लाख. कापूस उत्पादकांसाठी नवीन योजना आणण्याची घोषणा. विमा क्षेत्रात शंभर टक्के परकीय गुंतवणुकीला मान्यता, मोदी सरकारचा धाडसी निर्णय. भारतात वैद्यकीय पर्यटनाला प्रोत्साहन, मोदी सरकार करणार वीस हजार कोटींची वार्षिक गुंतवणूक. अंदमान निकोबार परिसरामध्ये मत्स्य संवर्धनासाठी भारत सरकारचे विशेष प्रयत्न. मच्छीमारांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्राची विशेष तरतूद. मध्यम वर्गासाठी ड्रीम बजेट, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडून स्तुती तर उपमुख्यमंत्री शिंदेंकडून कौतुक. अर्थसंकल्प शेतकरी आणि जनता विरोधी, Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana Patole ंची टीका.